तिकडे आदित्य बहुतेक जांभळं खातोय. अय, कशी लागताय? छान आहेत. खाली त्याला माती लागते, हे बघू शकता तुम्ही. खाली पडले की पटकन त्याला माती लागते, पण जांभळाची टेस्ट इतकी स्वीट असते. आदित्य ऐक ना, तुम्हाला तशी काय ना सारखे सारखे पानं पानं काढते झाडांची. तर आजचा माझा व्लॉग असणार आहे जांभळांचा. मी जांभूळच्या झाडाखाली आलेले आहे आणि आता मी जांभळं जमवून घरी नेणार आहे. काही दिवसापूर्वी तुम्ही माझ्या कोकणच्या काळी मैनांचा व्लॉग बघितलात, म्हणजे करवंदाचा व्लॉग बघितला. आता मी मस्तपैकी द्रोण तयार केलेला आहे. अरे यार विसरले. नमस्कार, मी kokankanyasuchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्लॉगमध्ये. तर आजचा माझा व्लॉग आहे, जसं की मी आपल्याला म्हटलं जांभळांचा, तर मी आलेले जांभळाच्या झाडावरती. सो चला आजचा माझ्या jambhul pikalya zadakhali ढोल कुणाचा वाजती. बघणार माझा व्लॉग तुम्ही. जांभळांची पण एक मजा आहे बरं का. वरती ते बघा, वरती जे झाड आहे ना हे जांभळांचं आहे. जरासं वरती जर मी हलवलं ना तरी खाली पडली की ते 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 खराब पटकन खराब होतात, म्हणजे पटकन त्याला माती लागते. हे बघू शकता तुम्ही, खाली पडले की पटकन त्याला माती लागते, पण जांभळाची टेस्ट इतकी स्वीट असते, खूप छान असते. तर थोडेसे आता गावाला आले म्हटल्यानंतर थोडं तरी मला टेस्ट करायचंच आहे. प्रत्येक म्हणजे कोकणातल्या प्रत्येक रानमेवाची चव घ्यायचीच आहे, म्हणून मी काही जांभळं जमवते, थोडीफार जमवते. तुम्ही तोपर्यंत आजूबाजूचा परिसर बघताय ना, बघायलाच पाहिजे. बघा इतका सुंदर पक्ष्यांचा बाजूला आवाज येतोय ना, खूप भारी वाटतंय. म्हणजे असं पूर्ण जंगलामध्ये येऊन असं पक्ष्यांचा आवाज खरंच खूप भारी वाटतंय. ऐक ना आदित्य, तुमच्याकडे असतात कसे जांभळं?
हां,
नसतात?
असतात, करवंद जास्त असतात, जांभूळ एवढे नाही.
असली तरी तुम्हाला हा तेच, असली तरी तुम्हाला माहिती नसते, पण आमच्याकडे तर खूप असतात. तर ना जांभळाचं जे झाड आहे ना, इथून वरती जो रस्ता गेलाय ना, हा आमच्या गोठणीवर गेलाय, म्हणजे नदीवर. इथे पुढे गेल्यानंतर आमची नदी आहे, तिला गोठणीवर म्हणजे गोठणी नदी म्हणतात. आणि हे जे वरती उंचच्या उंच झाड दिसतंय हे आमचं जांभळाचं झाड आहे. तिकडे आदित्य बहुतेक जांभळं खातोय. अय, कशी लागताय?
छान आहेत. खाल्लेस का कधी ह्याच्या आधी?
आमच्याकडे जास्त जांभळं असतात, आमच्याकडे करवंद जास्त असतात, जांभळं एवढी नाही.
ओके, म्हणजे चला मालवणला थोडी जांभळं कमी आहेत, असतील पण कदाचित जंगलांमध्ये असं रानांमध्ये वगैरे असतील. तर आमच्याकडे तर सगळं जवळ आहे. तुम्ही बघू शकता इथून आहे ना, थोडंसं मी तो झूम करून दाखवलं की आमची घरं पण दिसतात. हे बघा, म्हणजे आमच्याकडे एक खासियत अशी आहे की घराच्या जवळच आहे ना शेतीसुद्धा आहे. करवंद, जांभळं, म्हणजे जो रानमेवा आहे ना, काजू पण तुम्हाला दाखवले, सगळंच्या सगळं रानमेवा अगदी घराच्या जवळ आहे. म्हणजे कुठे लांब जाण्याची गरजच नाही आहे. म्हणजे तुम्ही जंगल पण बघितलं, आमची सीमा पण बघितलीत, करवंदाचा व्हिडिओ पण बघितला, जांभळं पण बघितलं, सगळं तुम्हाला कळालं असेल की सगळंच नियर बाय आहे. त्यामुळे गावाला आल्यानंतर मला ही जंगलची सफारी करताना खूप मजा येते आणि हा रानमेवा जमा करताना देखील खूप मजा येते. तर मग हा छोटासा स्वीट असा व्लॉग होता जांभळांचा. तर तुम्ही देखील अशा कोणत्या कोणत्या म्हणजे जसं की जांभळं असतील, तुमच्याकडे काय काय रानमेवा असेल तर तुम्ही खात असाल, जशी कन्हेरी वगैरे असे खूप सारे पदार्थ आपण जंगलातले रानमेवे खातो, जसं आम्ही आमच्या दापोलीमध्ये खातो. तर तुम्ही कोणत्या प्रकारचे रानमेवे खाता हे मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि आजचा स्पेशल व्लॉग होता माझा जांभळांचा. मला तर खूप जास्त मजा आली. म्हणजे कोकणात आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करणं, खाणं, अनुभवणं हे खूप वेगळं असतं. आफ्टर ऑल मी कोकण कन्या आहे आणि येस, मला खरंच प्राऊड आहे. तर माझा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत आता प्रेम करता हेच प्रेम पुढे देखील राहू द्या. Bye bye.